भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त आज दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता उत्तर भारतीय ब्राह्मण समाज संस्था जळगाव यांच्या वतीने जळगाव शहरातील महानगरपालिकेसमोर भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. परशुराम जन्मोत्सवानिमित्त आज जळगाव शहरातील महानगरपालिकेसमोर उत्तर भारतीय ब्राह्मण संस्थेतर्फे यावेळी भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी परशुराम भगवानांचा जयघोष करण्यात आला. या संदर्भात उत्तर भारतीय ब्राह्मण संस्थेचे अध्यक्ष मोहन तिवारी यांनी याबाबत अधिक माहिती
संस्थेतर्फे आज भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
सर्वांना नमस्कार.
दिली.
काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. जय परशुराम, जय श्रीराम. आज नेहरू चौक येथे 17 मजली प्रशासकीय इमारतीजवळ आज उत्तर भारतीय ब्राह्मण समाजातर्फे भगवान ब्राह्मणांचे आराध्य दैवत भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज समाज बांधवांतर्फे आणि संस्थेतर्फे भगवान परशुरामाच्या प्रतिमेचं पूजन आणि महाआरती करण्यात आली. आणि त्या प्रसंगी आमच्या समाजाच्या एक अधिवक्ता आहेत ओम त्रिवेदी यांच्या सौभाग्यवती रमा तिवारी यांनी गीता पठणामध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल समाजातर्फे त्यांचा सन्मानही करण्यात आला. आणि त्यानंतर काश्मीर येथे मागील हप्त्यात जे आपल्या हिंदू बांधवांवरती हल्ला झाला आणि त्याच्यात त्यांना वीरमरण प्राप्त झालं, त्या अतिरेकी हल्ल्याचा आम्ही निषेधही केला आणि आपल्या त्या हिंदू भाविकांना समाजातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. आणि आज परशुराम जयंतीनिमित्त भगवान परशुराम चरणी प्रार्थना करतो की भारताला लवकरात लवकर हिंदू राष्ट्र घोषित करा, गोमातेचं रक्षण करा आणि सर्व हिंदू कुटुंबाचं संरक्षण हो, निरोगी राहो, ही आज या चरणी भगवान परशुराम चरणी अभिवादन करतो. मी मोहन तिवारी, उत्तर भारतीय ब्राह्मण समाज संस्था अध्यक्ष, जळगाव जिल्हा.